किल्ले रायगडावर साजरा होणाऱ्या शिवराज्याभिषेक सोहळ्यासाठी मंत्री भरतशेठ गोगावले यांनी घेतली आढावा बैठक. नऊ जून रोजी किल्ले रायगडावर तिथीनुसार शिवराज्याभिषेक सोहळा साजरा होत आहे. शिवराज्याभिषेक सोहळ्याच्या नियोजनाच्या अनुषंगानं मंत्री भरतशेठ गोगावले यांनी आढावा बैठक घेत शासन आणि आयोजकांकडून उत्सवाच्या आयोजनाबाबत माहिती घेतली. येणारे मान्यवर आणि शिवभक्त यांची गैरसोय होणार नाही याबाबत शासकीय अधिकारी आणि आयोजकांना सूचना केल्या. शिवराज्याभिषेक सोहळ्याला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना निमंत्रण दिलं असून उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना निमंत्रण देण्यात येणार असल्याचं गोगावले यांनी सांगितलंय.
आता आमचे समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सेक्रेटरी, आमची सर्व टीम आहे. सुनील पवार आहेत, आमचा नितीन पावले आहे, सुरेश आहे, आमचा सनी आणि म्हणजे ही सगळी आमचा संकेत, त्यानंतर आमची जी काय काम करणारी पहिल्या फळीची सर्व लोक आहेत त्या सगळे आम्ही इथं हजर आहोत आणि सर्व अधिकारी वर्ग कलेक्टर साहेबांसहित, कारण नऊ तारखेला आहे, पाऊस आहे, पूर्वतयारी सगळी करावी लागते, त्याप्रमाणे आज आमची आढावा मीटिंग झालेली आहे. आता एक मीटिंग आम्ही मुंबईला घेऊन त्यामध्ये शिक्कामोर्तब करून सगळं संपवू. प्रमुख पाहुणे यावेळेला <clears throat> मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, काही मंत्रीगण, आमदार, खासदार असे आम्ही बोलवण्याचा प्रयत्न करतोय आणि त्यांनी होकारही दिलेला आहे. फक्त आता वरच्याची कृपा पावसाच्या ह्याच्यात, आता आम्हाला पाऊस असला, वारा असला आणि ऊन असली आम्हाला जाणंच आहे. बाकीचे येणाऱ्यांची जी काय कशी व्यवस्था करायची ते आम्ही बघतोय, परंतु राज्याभिषेक सोहळा हा मोठ्या उत्सवात होईल याबद्दल काय दुमत असण्याचं कारण नाही.
दोन्ही उपमुख्यमंत्री मुख्यमंत्र्यांचं येणं फायनल झालंय का आणि नियोजनामध्ये साधारण किती लोकांसाठी आपण नियोजन?
<clears throat> आम्ही त्यांना कळवून टाकलेलं आहे की आपल्याला नऊ जून राखून ठेवायची आहे. तसं मी परवा मुख्यमंत्री आणि उपमुख्य एकनाथ शिंदे साहेब यांना सांगितलं. आता अजितदादांना परवाच्या मिटिंगला मी कल्पना देणार आहे आणि बाकी सर्व आमच्या मंत्रिमंडळाला हे आम्ही सगळ्यांना सांगणार आहे.